नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. 1 ऑगस्ट पासून 10 मोठे निर्णय लागू. लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमी. राज्य सरकारचा धक्कादायक निर्णय. बहिणींनो, 2100 रुपये विसरा, आता दरमहा फक्त 500 रुपये मिळणार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, व्हिडिओच्या सुरुवातीला लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा 13वा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागानं शासन निर्णय जारी करून जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी 2984 कोटी रुपयांचा निधी वर्ग केला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आता यापुढे केवळ 500 रुपये महिना मिळणार. लाडकी बहीण योजनेतून आता जवळपास 50 लाख महिला अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. आता साधारण 14 लाख महिलांना केवळ 500 रुपये मिळणार आहेत, कारण या लाभार्थी महिला इतर योजनांचाही लाभ घेत असल्याचं पुढे आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार महिला सधन कुटुंबातील नसली पाहिजे, घरामध्ये कुणालाही सरकारी नोकरी नसली पाहिजे, घरात चारचाकी गाडी नको, यासह इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या 1500 रुपयांना सरकारने कात्री लावली आहे. त्यानुसार 1500 रुपयांपैकी केवळ 1000 रुपये कट करून केवळ 500 रुपये खात्यात वर्ग करण्यात येत आहेत. त्यानंतर सर्वांसाठी धक्कादायक बातमी. लाडकी बहीण योजनेमुळे या 4 योजना बंद. लाडकी बहीण योजनेमुळे 4 योजनांना ब्रेक लागणार असल्याचे सांगितले जात आहे. याबाबत वित्त विभागाने माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेसह इतर योजनांसाठी 1.36 लाख कोटी रुपयांचे कर्ज केंद्राकडून घेण्यात आले होते. मात्र आता राज्याच्या तिजोरीवर ताण वाढत आहे. त्यामुळेच 10 पैकी 4 योजनांना ब्रेक लावण्यात आला आहे. या 4 योजना होणार बंद. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, त्यानंतर मुख्यमंत्री वयोश्री योजना, त्यानंतर 1 रुपयात पीक विमा, त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या 4 योजना लाडक्या बहीण योजनेमुळे बंद करण्यात येणार आहेत. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कृषी मंत्रालयाच्या मते 2019 मध्ये सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत आतापर्यंत सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 19 हप्त्यांद्वारे एकूण 3.69 लाख कोटी रुपये जमा केले आहेत. योजनेची 20व्या हप्त्याची माहिती देताना केंद्रीय कृषी मंत्रालयाने बुधवारी एक परिपत्रक जारी करत सांगितले की 20वा हप्ता हा 2 ऑगस्ट 2025 रोजी बँकेत जमा केला जाणार आहे. यामुळे 9.7 कोटी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. त्यामुळे PM किसान योजनेचे पैसे आता 2 ऑगस्टला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे.